येणाऱ्या काळामध्ये सेना, राष्ट्रवादी काँग्रेस, बीजेपी यांच्या कुठल्याच नगरसेवकाला मतदान देऊ नये. हे आज शपथ घ्या. आजचा दिवस संकल्पाचा दिवस आहे. आज पत्रकार दिन आहे. पत्रकारांना मी विनंती करतो की आज या पत्रकाराच्या दिनानिमित्त आपल्या सर्वांना शुभेच्छा देत आम्ही आपल्या सर्वांना आवाहन करतो की गोरगरिबांच्या हक्काचे लढे आपण जनतेपर्यंत पोहोचवावे. या बदलापूरमध्ये जे लोक आमच्या गोरगरिबांवरती अन्याय करतो, त्या लोकांना आम्ही या बदलापूरमध्ये राज्य करून देणार नाही. मग ते मुख्याधिकारी असू दे किंवा या ठिकाणी नेते मंडळी असू दे, या नेते मंडळीच्या विरोधात आम्ही सातत्याने संघर्ष करून, त्यांना विरोध करून आणि जनतेसमोर नागरिक करण्याचं काम करू. आम्हाला 15 ऑगस्टला पण आम्ही जो मोर्चा काढणार होतो, श्री वामन म्हात्रे साहेब यांनी आम्हाला शब्द दिला. शब्द दिला होता की तुमच्यावरती अन्याय होणार नाही, तुमच्यावरती अन्याय होणार नाही एवढंच बोलले नव्हते, तर दुसरे हे बोलले होते की तुमची मीटिंग घेतली जाईल, मुख्याधिकाऱ्यांबरोबर स्वतः बोलून तुम्हाला हजर जाऊन दिला जाईल. आणि त्याच्यानंतर पण ही जी नगरपालिकेचं उद्घाटन जे झालेलं आहे, त्या उद्घाटनानंतर आज एवढे 6 महिने झालेले आहे, तरी पण आमच्या लोकांना न्याय नाही. आणि वामन म्हात्रे यांनी आम्हाला जो शब्द दिला तो शब्द पाळलेला नाही. आमच्याबरोबर धोकेबाजी केली, आमच्याबरोबर फसवणूक केली. वामन म्हात्रे मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. वामन म्हात्रे मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. वामन म्हात्रे मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. योगेश मारुती गायकवाड मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. मारुती गायकवाड मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
सर, शहरातील फेरीवाल्यांचे प्रश्न अनेक आहेत, मार्गी लागत नाहीये, कायमस्वरूपी तोडगा निघत नाहीये आणि आज एक मोर्चा आलेला आहे. काय नेमकी भूमिका आहे नगर परिषदेची?
सध्या नगर परिषदेनं मान्य उच्च न्यायालयाचे दिनांक 27/11/2015चे जे ऑर्डर्स आहेत, त्या ऑर्डर्सच्या अनुषंगानं 150 मीटरचा जो परिसर आहे रेल्वे स्टेशनचा, तो 150 मीटरचा परिसरातील जे फेरीवाले आहेत त्या फेरीवाल्यांच्या वरती नगर परिषदेमार्फत कारवाई सध्या चालू आहे आणि ही कारवाई मान्य उच्च न्यायालयाच्या निर्देशाप्रमाणेच चालू आहे.
साहेब, त्यांची अशी मागणी आहे की जे नाल्यावरती सुरू असलेलं बांधकाम असेल किंवा आठवडी बाजार असेल, ते पण होऊ नयेत असं त्यांचं म्हणणं आहे.
आठवडी बाजार जर नगर परिषदेच्या रस्त्यावरती नगरपालिकेच्या मालकीच्या जागेत जर होत असेल तर त्यावरती निश्चितपणे नगरपालिका कारवाई करेल. जर आठवडी बाजार प्रायव्हेट जागेवरती भरत असेल, जर प्रायव्हेट जागेवरती आठवडी बाजार भरण्यासाठी जर काही शासनाच्या त्या परमिशन्स असतील, त्या जर परमिशन्स घेतलेत नाही घेतले त्याची खातरजमा आम्ही करू आणि विदाऊट परवानगी एखादा जर आठवडी बाजार प्रायव्हेट जागेवरती भरत असेल तर त्याच्यावरती नगरपालिकेमार्फत कारवाई करण्याची दक्षता निश्चित घेतली जाईल.
सर, आता तो मोर्चा इथं आलेला आहे, त्या मोर्चाचं समाधान कशा प्रकारे करायला हवं?
तर मोर्चाची ज्या काही मागण्या आहेत त्यांनी रितसर मागण्या मांडाव्यात, त्यांनी माझ्या समोर यावं, त्यांच्या काय काय मागण्या आहेत त्या मागण्या मी कायदेशीर मार्गाने पूर्ण करू. बरोबर आहे ना?